धनंजय मुंडे
धनंजय मुंडे डायरेक्ट जवळ कसं गेलाय? अमोल कोणी डायरेक्ट कसं गेलं जवळ धनंजय मुंडेच्या?
काय ते अगोदरच
चार मधला आहे त्यो, चार आरोपी मधला आहे.
तुम्हाला बोलले.
जवळच आहेत ना त्यो.
मामा.
हिट मधला आहे ना त्यो.
परत सांगतो, माझे आणि धनंजय मुंडे ते वेगळ्या बाजूला अँगल राहिला. मी त्याच्याकडे दुसऱ्या गोष्टीसाठी गेलो. मी तिथं अमोल खुनीन ते पाहिले. इथं परळीतले रती महाराज ते त्याच्या जवळचे व्यक्तीला ठेवले त्यांनी आणि ह्या रूममध्ये गेला. मग त्या रूममध्ये ते 25 मिनिटं बोलत बसले. मग एकटा अमोल खुने आणि तो कांचन आला बाहेर, ते गाडीत जाऊन बसले.
कोण आहे?
ते बीडचं पोरगं आहे.
कोण आहे? काय कॅरेक्टर?
नाही, विषयात नाही जात.
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे डायरेक्ट जवळ कसं गेलाय? अमोल कोणी डायरेक्ट कसं गेलं जवळ धनंजय मुंडेच्या?
काय ते अगोदरच
चार मधला आहे त्यो, चार आरोपी मधला आहे.
तुम्हाला बोलले.
जवळच आहेत ना त्यो.
मामा.
हिट मधला आहे ना त्यो.
परत सांगतो, माझे आणि धनंजय मुंडे ते वेगळ्या बाजूला अँगल राहिला. मी त्याच्याकडे दुसऱ्या गोष्टीसाठी गेलो. मी तिथं अमोल खुनीन ते पाहिले. इथं परळीतले रती महाराज ते त्याच्या जवळचे व्यक्तीला ठेवले त्यांनी आणि ह्या रूममध्ये गेला. मग त्या रूममध्ये ते 25 मिनिटं बोलत बसले. मग एकटा अमोल खुने आणि तो कांचन आला बाहेर, ते गाडीत जाऊन बसले.
ते बीडचं पोरगं आहे.
कोण आहे? काय कॅरेक्टर?
नाही, विषयात नाही जात.